जिल्ह्यात वाघांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या 1.5 महिन्यात 9 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे लोकांमध्ये असंतोष पसरत चाललेला आहे. या वाढत्या हल्ल्यांमुळे नाहक जीवितहानी होत असल्याने ही बैठक आयोजित करण्यात आली. ग्रामस्थ तसेच जनावरांच्या जीवित नुकसानीची गंभीरता लक्षात घेऊन वनविभागाने वाघांच्या होणाऱ्या हल्ल्यांवर नियंत्रण मिळविण्यासाठी आवश्यक कार्यवाही करावी, असे निर्देश राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी बैठकीत दिले. मूल तालुक्यातील वाघांच्या हल्ल्यात ठार झालेल्या नागरिकांसंदर्भात वनविभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत रामबाग विश्रामगृह येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्य वन संरक्षक डॉक्टर जितेंद्र रामगावकर, वन संरक्षक तथा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक प्रभुनाथ शुक्ला, उपसंचालक कुशाग्र पाठक, उपवन संरक्षक श्वेता बोड्डू, मूलचे उपविभागीय अधिकारी अजय चरडे, तहसीलदार मृदुला मोरे, विभागीय वन अधिकारी निकिता चौरे, सहाय्यक वन संरक्षक संकेत वाठोरे, आदेश शेडंगी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मुकेश टांगले, वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल कारेकार, प्रियंका वेलमे आदींची उपस्थिती होती.
मॅन टायगर कॉन्फ्लिक्टमध्ये मनुष्य आणि वाघाच्या या वाघाच्या हमल्यामध्ये मोठ्या प्रमाणावर Chandrapur जिल्ह्यामध्ये साधारणतः प्राण गमवावे लागत आहेत आणि त्या दृष्टीने आज तातडीची बैठक घेऊन यामध्ये तारेचे कुंपण करणे, शेतकऱ्यांना शेतासाठी बांबूचा पुरवठा मोफत करणे, एका विशिष्ट प्रकारच्या चुलीची व्यवस्था गावागावामध्ये करून देणे, त्यांना लाकडाचा सोबत पुरवठा करणे, तेंदू पत्त्याच्या बाबतीत काही निर्णय करता येईल का, आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वन्य प्राण्याच्या हमल्यामध्ये ज्या काही गायी किंवा पालतू जनावरांचं नुकसान होतं त्याची मदत तातडीने करणे, एखाद्या व्यक्तीवर हमला झाल्यानंतर त्याला खाजगी दवाखान्यामध्ये या संदर्भामध्ये ॲडमिट करण्याची व्यवस्था करणे, अशा विविध विषयावर चर्चा झाली आहे. आणि मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टमध्ये हा जो जीव जातो त्याबद्दलची गंभीरता लक्षात घेऊन आज सर्व अधिकाऱ्यांसोबत आपण बैठक घेतली. सर्व वरिष्ठ अधिकारी इथं होते आणि त्यांच्यासोबत काही ताडोबा आणि इतर गोष्टींचाही आढावा घेतला.